प्रत्येक फेरीगणिक केसरकर दमदार विजयाकडे वाटचाल सुरू आहे. केसरकरांच्या समर्थकांनी इथे गुलाल उधळलेला आहे. अत्यंत प्रभावीपणे प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली आणि केसरकरांचे कट्टर समर्थक, एक दमदार नेतृत्व सचिन वालावलकर आपल्यासोबत आहेत. सचिनजी, प्रथमतः तुमचं तर अभिनंदन. खूप छान विजयाकडे तुम्ही वाटचाल करत आहात. केसरकरांच्या चौकारासाठी तुम्ही सगळे झटलेले आहेत. साधारण लीड जो आहे तो कितीपर्यंत जाऊ शकतो?
आपण जर आता पाहिलं तर सुमारे आतापर्यंत 15,000चा लीड झालेला आहे आणि ज्यावेळी पूर्ण काउंटिंग पूर्ण होईल त्यावेळी सुमारे 35 ते 40 हजाराचं लीड हे या दीपकभाईंना मिळेल. याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये गेल्या 3 टर्म मध्ये काम करत असताना सातत्याने लोकांच्या मध्ये जाऊन लोकांच्या करता काम करणारा नेता म्हणून दीपकभाईंकडे पाहिलं जातं. आणि आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मग परत एकदा आदरणीय या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब असतील, या उपमुख्यमंत्री या फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या सर्वांच्या या महायुतीमुळे आज खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये गेल्या 2.5 वर्षा कालखंडामध्ये दीपकभाईंनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, प्रत्येक नागरिकासाठी, मग ते बचत गट असतील, महिला असतील, त्या ठिकाणी शेतकरी असतील, त्याच्यानंतर आपले मच्छीमार असतील, सर्व घटकाच्या लोकांना एकत्र करून त्यांच्याकरता वेगवेगळ्या योजना आखणं, त्यांच्याकरता जे ज्या उद्योग पाहिजे असतील ते ते त्यांना सिंधुरत्न योजनेतून असेल, चांदा ते बांदा योजनेतून असेल, पर्यटनातून असेल, असे अनेक मार्ग हे लोकांच्या करता दीपकभाईंनी निवडले आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मध्ये जाऊन काम करणारा नेता म्हणून दीपकभाईंना पाहिलं जातं.
मच्छीमार.
आणि त्यात खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याच्या या संपूर्ण मंत्रिमंडळातील सहकारी हे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणतेही जरी काम असलं तर दीपकभाईंच्या मागे सर्व मंत्री उभे असतात, हे याचं प्रतीक आहे असं मी समजतो. आणि या मतदारसंघातील सर्व मतदारांनी दीपकभाईवर या ठिकाणी जो विश्वास ठेवलेला आहे तो आज मतपेटीतून सर्वांना दिसलेला आहे, याची जाण सर्वांनी ठेवावी असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि हा विजय खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील लोकांचा आहे असं मी समजतो.
मतदारसंघात अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते, पण मतपेटीतून मात्र खंबीरपणे सगळी जनता जी आहे ती जनता दीपक भाईंच्या मागे खंबीरपणे उभी आहे. या यशाचं गमक काय सांगाल?
या यशाचं गमक एवढंच आहे की समोरून जे आरोप करत होते त्यांनी कधीही कसलंही काम केलेलं नाही, कधीही ते लोकांपर्यंत पोहोचले नाही. भाजप पक्षाचा या ठिकाणी उपयोग करून पक्षामध्ये अनेक वर्ष काम करून या ठिकाणी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात गेले आणि मग त्या ठिकाणी हे काम आम्हीच केलेलं आहे, मीच केलेलं आहे असं दाखवलेलं आहे. दुसरे जे आहेत त्यांनी सुद्धा भाजपचा उपयोग केला आणि मग खऱ्या अर्थाने आज उमेदवार उभा असताना सातत्याने लोकांना सांगायचं की मी भाजपचाच उमेदवार आहे, परंतु ते लोकांनी ओळखलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हे दीपक भाईच होते, अशा पद्धतीचं लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी एकमत झालेलं होतं. आणि मग हा विश्वास दीपक भाईंच्यावर असल्यामुळे खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील सर्व लोकांनी, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी दीपक भाईंच्या मागे ठामपणे उभे राहिले. याच्यात मला फार मोठं भाजपचं कौतुक करायला पाहिजे की खऱ्या अर्थाने या ठिकाणी राणे साहेबांचे असतील, चव्हाण साहेब असतील, यांच्या विश्वास ठेवून सर्व पदाधिकाऱ्यांनी एक दिलाने काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगावं लागतं. त्याचप्रमाणे आमच्या शिवसैनिकांनी सुद्धा प्रत्येकाने जोमाने काम केलं, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचले आणि खऱ्या अर्थाने दीपक विश्वास ठेवून भरघोस असा मताने दीपकभाईंना आज निवडून दिलेला आहे, हे आपण आज पाहत.
नक्कीच सचिन
धनचित्तीचा पराभव झालेला आहे. धनचित्तीचा आपल्या जिल्ह्यामध्ये पराभव झालेला आहे. सावंतवाडी तालुक्यामध्ये धनचित्तीने मुख्यमंत्री मांडला होता, त्यांना कळून चुकलंय की इथे पैशाचा उपयोग होत नाही. हे ते उद्या होणारी निवडणूक ही पैशाची होणारी लोक जेवण होते, हे धनचित्तीला कळलं नाही आज.
जोरदार विजयाच्या वाटचालकडे तुम्ही जाता आहात. शेवटचा एक प्रश्न सचिन, अनेक वर्ष भाईंसोबत खांद्याला खांद्याला लावून काम करतायत. आगामी काळात दीपक भाई 100% तर कॅबिनेट होणारच, पण दीपक भाईंनी मागे एकदा सांगितलं बोलताना प्रेसमध्ये की मी कोकणच्या भूमिकेतून किंवा कोकणसाठी मला भूमिका अदा करायची आहे. मात्र दीपक भाई खऱ्या अर्थाने तर आता त्या उपमुख्यमंत्र्याकडे त्यांची वाटचाल आहे, पण खऱ्या अर्थाने ह्या कोकणचा बहुमान ते कसं वाढवते?
बघा, खरं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे या मतदारसंघामध्ये दीपकभाईंनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, मग आपले उपमुख्यमंत्री असतील, यांचा दीपक भाईंवर फार मोठा विश्वास आहे आणि हा विश्वास ठेवत असताना सातत्याने विकासात्मक कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा या मतदारसंघामध्ये सर्व वरिष्ठांनी दिलेला आहे. आणि मग आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकी होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये मोठं असं स्थान दीपकभाईंना दिलं जाईल आणि हा विश्वास हा त्या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्हाला आहे. खऱ्या अर्थाने हे दिल्यानंतर सर्व घटकातील मग शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या सर्वांना एकत्र करून त्यांच्या सर्वांच्या विचाराने या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये विकास करत असताना सर्वांच्या दीपकभाई विचार करतील आणि मग खऱ्या अर्थाने लोकांच्या मध्ये जाऊन लोकनेता म्हणून जो दीपकभाईंना संबोधलं जातं त्याचं साध्य असं होईल की खऱ्या अर्थाने राज्याच्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तेवढाच मोठा असा बहुमान हा दीपकभाईंना दिला जाईल याची आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना खात्री.
नक्कीच महाराष्ट्रातल्या राजकारणातील एक मुत्सद्दी, एक अभ्यासू, एक स्वतंत्र विचारसरणी आणि बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेलं व्यक्तिमत्व म्हणून दीपक केसरकर यांना ओळखण्यात येतं. सचिनजी वालावलकर आणि या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. तुर्तास इथेच थांबतो. केसरकरांची दमदार विजयाकडे सुरू आहे वाटचाल.